नाशिक येथे सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. यावेळी पैठण येथे लाखो भाविक येण्याची शक्यता आहे. त्यांना सुविधा पुरवण्यासाठी आतापासूनच नियोजन आराखडा तयार करून कामाला लागावे, अशा सूचना आमदार विलास भुमरे यांनी आज अधिकाऱ्यांना दिल्या आहे.
शनिवारी नाथ समाधी मंदिरात आयोजित केलेल्या नियोजन बैठकीत ते बोलत होते. यावेळी नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर पल्लवी अंभोरे, नाथवंशज योगीराज महाराज गोसावी, दूध संघाचे संचालक नंदलाल काळे, नाथ संस्थांचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता राजेंद्र बोरकर, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण, विठ्ठल महाराज चनघटे, रघुनाथ बुवा गोसावी, दत्तगुरू पोहेकर, महेश मुंदडा यांची उपस्थिती होती. यावेळी कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांच्या सुविधेबाबत किशोर तावरे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, दिनेश पारीख, पवन लोहिया, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष स्वदेश पांडे आदींनी सूचना मांडल्या. गोदापात्रा तसेच शहरात स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनलाय. विविध नाल्यांच्या दूषित पाण्यामुळे गोदावरी दूषित होतीये. यावर उपाययोजना करून कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना सुविधा पुरवण्यात याव्या अशी मागणी त्यांनी केली. त्यावर कार्यकारी अभियंता राजेंद्र बोरकर यांनी पैठण शहराचे सुशोभीकरण, मुख्य रस्ते, शहराची स्वच्छता, सुलभ शौचालय, पार्किंग व्यवस्था, निवास व्यवस्था, आरोग्य व्यवस्था आदींसह विविध सुविधांबाबत नियोजन करण्यात येत असल्याची माहिती दिली. यावेळी भुमरे म्हणाले की आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भेट घेऊन भाविकांना सुविधा पुरवण्यासाठी निधी देण्याची मागणी केली आहे. बैठकीस नाथशेठ पोरवाल, सतीश आंधळे, शहादेव लोहारे, अमोल जाधव, सुनील बलदवा, संजय कस्तुरे, सुनील हिंगे यांच्यासह भाविक उपस्थित होते. Gautam Bankar, M C N news, Paithan.